नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज सोमवार 24 फेब्रुवारी 2025. आज तुरीच्या दरात अनेक ठिकाणी आपल्याला बदल पाहायला मिळत आहे. पहा सविस्तर माहिती व्हिडिओच्या माध्यमातून. पहिली बाजार समिती आहे लासलगाव. आवक आलेली आहे 3 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 6601 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 6691 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 6702 रुपये. पुढील बाजार समिती आहे राहुरी बांबेरी. आवक आलेली आहे 8 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 7050 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 7050, तर जास्तीचा दर सुद्धा 7050 रुपये. पुढील बाजार समिती पैठण. आवक आलेली आहे 30 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 7085 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 7111 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 7160 रुपये. पुढील बाजार समिती कारंजा. आवक आलेली आहे 1900 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 6800 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 7630 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 7630 रुपये. पुढील बाजार समिती हिंगोली. आवक आलेली आहे 450 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 6900 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 7580 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 7600 रुपये. आणि पुढील बाजार समिती सोलापूर. आवक आलेली आहे 56 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 6100 रुपये, सर्वसाधारण दर 6950 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 7305 रुपये.